नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहत आहात news gharaneshahi Digras. मित्र, औरंगाबाद शहरातील जाधववाडी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपण पाहता किती मोठी समिती आहे, तो मंडी म्हणतात त्याला. औरंगाबाद शहरातील जाधववाडी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये किती मोठा त्याला म्हणतो आपण बाजार भरतात, मंडी भरतात. भाजीपाला, टमाटे वगैरे वगैरे शेतकऱ्याचा माल त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. गर्दी खूप दिसत आहे. औरंगाबादमधील एक नंबरची जाधववाडी कृषी उत्पन्न बाजार समिती एक नंबरची आहे असं त्या त्या भागामध्ये त्याची ख्याती आहे. आणि त्या ठिकाणी बरेचसे लोक आपल्या कुटुंबाचं उदरपोषण करतात त्या ठिकाणी व्यवसाय करून, धंदा करून. आणि त्या ठिकाणी सरकारने कृषी उत्पन्न बाजार समित्या महाराष्ट्रामध्ये काढलेल्या आहे. कशासाठी काढलेल्या आहे? शेतकऱ्याचे तिथं उदरपोषण झालं पाहिजे, शेतकऱ्याच्या हिताची कृषी उत्पन्न बाजार समिती आहे. आणि त्या कृषी उत्पन्न बाजार समित्याच्या आधारे, त्यांच्या सहाऱ्याने सुशिक्षित बेरोजगार जगतात. बेरोजगाराचे हॉटेल, टपऱ्या, दुकाने चालतात, छोटे मोठे दुकाने चालतात. कृषी उत्पन्न बाजार समित्या सरकारनं काढलेल्या आहे आणि विविध कार्यकारी सोसायट्या सरकारनं काढलेल्या आहे. त्या ठिकाणी सेक्रेटरी म्हणून, चपराशी म्हणून, बाबू म्हणून, क्लर्क म्हणून अनेक लोक बेरोजगार त्या ठिकाणी लागतात. यासाठी सरकारनं हा संस्था काढल्या. आणि त्या ठिकाणी छोटे मोठ्या दुकानं जर हे समिती, याला कोणा अधिकार दिला? समितीचा अधिकार, त्यांचा अधिकार वापरत आहे, पण अधिकार वापरा तुम्ही, अधिकाराचा गैरफायदा घेऊ नका. श्रीमंताचा आला गाडा आणि गरिबाचे झोपडे मोडा या म्हणीप्रमाणे जर वागू नका. आणि त्या ठिकाणी पहा, हे टपरी आपले जेसीबी लावून मग आपल्या ते तिथचे दुकानं काढत आहे, पाडत आहेत, जेसीबीने उचलत आहे. ते टपरे आपल्याला दिसत आहे, दुकानं दिसत आहे. त्या ठिकाणी सिक्युरिटी गार्ड दिसत आहे. त्या नगर पंचायत कृषी उत्पन्न बाजार समितीचे तीन तीन गार्ड आहे बंदोबस्ताला. आणि त्या ठिकाणी करीमभाईला डोक्याला लागलेलं दिसत आहे. ते करीमभाई नावाचे तिथे शिपाई आहे म्हणतात, शिपाई त्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे. त्यांचा तो जेसीबीने ते माल काढता काढता त्यांना ते डोक्याला लागला, ते पट्टी दिसत आहे आपल्याला. आणि त्या भागातल्या लोकांचं असं मत आहे की लोक तिथं पोट भरत आहे त्याच्या सहाऱ्यानं. सरकारचं धोरण त्याचं, त्या लोक जगले पाहिजे. आणि तुम्ही जर मनमानी करून त्यांच्या लोकांचे दुकाने मोडमाड करसाल, पाडसाल, श्रीमंताचा आला गाडा गरिबाचे झोपडे मोडा, हे ठीक नाही आहे. म्हणून तिथच्या कृषी उत्पन्न बाजार समितीने त्यांच्याकडून भाडं वसूल करा, त्यांच्याकडून किराया घ्या, पण त्यांना बेरोजगारांना तुम्ही बेरोजगार जास्तच करू नका, त्यांचं मोडमाड करू नका, त्यांच्या सामानाची हानी करू नका, त्यांना उद्ध्वस्त करू नका, असं त्या भागातील जनतेचं मत आहे त्या ठिकाणी. आणि या कृषी उत्पन्न बाजार समिती एक नंबरची आहे त्या ठिकाणी. कृषी उत्पन्न बाजार जाधववाडी कृषी उत्पन्न बाजार समिती औरंगाबाद या ठिकाणी हा प्रकार आपल्याला दिसत आहे मित्रो. ते कुठेतरी थांबला पाहिजे, बेरोजगाराला सहारा भेटला पाहिजे आणि शेतकऱ्यांना सहारा भेटला पाहिजे. शेतकऱ्याचा मुलगा असेल तो, बेरोजगाराचा मुलगा असेल तो, एखाद्या गरिबाचा लेकरू असेल, गरिबाचा भाऊ असेल, म्हणून त्यांना तुम्ही सहारा द्या. हे सहाऱ्यासाठी संस्था काढलेली आहे, आधारासाठी काढलेली आहे. जसं एखादं झाड असते, त्या झाडाच्या आधारानं आपण उन्हाची विश्रांती घेतो, त्या प्रकारे हे संस्था जे काढल्या शासनानं हे सहाऱ्यासाठी आहे, आधारासाठी आहे. त्यांचा तुम्ही आधार बेआधार करू नका, त्यांना सहारा द्या, आधार द्या, असं त्या भागातील जनतेचं मत आहे. आणि त्या ठिकाणी यानंतर त्या लोकांना आधारच दिला पाहिजे असं सुद्धा मत येत आहे त्या ठिकाणी. आणि आमचे प्रतिनिधी कॉम्रेड शेख अन्सारभाई सोबत आहे, कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही news Digras. धन्यवाद.